अकोट तालुक्यात खरीप हंगामातील शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी एक ऑगस्टपासून सुरू झाली आहे. D C S mobile app version चार वापरताना शेतकऱ्यांना लॉगिनसाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे पीक पेरा नोंदणी अडचणीत आली आहे. या सर्व प्रक्रियेमुळे पुंडा येथील shetkari naraj आहेत. तलाठी ए आर चव्हाण हे या संदर्भात शेतावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करीत आहेत. माजी तंटामुक्ती अध्यक्ष नंदू कुलट, माजी सरपंच शिवाजीराव सपकाळ आणि ग्रामपंचायत कर्मचारी भास्करराव पणकर यांचेही मार्गदर्शन मिळत आहे. तंत्रज्ञानातील अडचणींमुळे शेतकऱ्यांना त्रास होत असल्याचे समजते. माझी शेती माझा सातबारा मीच नोंदवणार या संकल्पनेनुसार ई पीक पाहणी प्रणाली राबवली जात आहे, पण यामध्ये सुधारणा आवश्यक आहे. Ajinkya Bharat News करिता पुंडा प्रतिनिधी दीपक दाभाडे.
नभो आपण पुंडा गावाचे माजी तंटामुक्ती अध्यक्ष असून आज रोजी तुमच्या गावामध्ये मी एक महिना पं पंधरा वीस दिवसापासून पुऱ्या गावाला संबंधित सांगत आहो की बा ही पीक पाहणी करा, पण आजपर्यंत लोकांनी फक्त एकशे पासष्ट लोकांनीच पीक पाहणी केलेली आहे. अन्यथा आपले कमीत कमी एक एक हजार रुप एक हजार लोकांची अजून पीक पाहणी बाकी आहे. तरी आपण गावात आपल्या सांगा पीक पाहणी करण्याकरिता, तरी लोकांना तुम्ही गाईड करा, थोडंसं त्यांना सांगा, आपले तरुण मित्र आहेत त्यांना सांगा, गावातील जे नव नवीन पोरं आहेत त्यांना सांगा, करून घ्या ते. मग तुमची अडचण काय बा? शासनाच्या आम्हाला आद शासनाच्या आम्हाला आदेश असतानाही पण गाव आपलं क हे काम करून आले पीक पाहणीचं.
अरे साहेब, ते तुम्हाला का दादा खेप तेच सांगू का मी? हे होऊन नाही राहिलं ना. हा चार पाच खेप मी माझ्या वावरात गेलो, माझ्या मोबाईल घेऊन गेलो. हा तुम्ही त्याचा मला पाठवली ती या, तेही होऊन नाही राहिलं. तुम्ही दादा खेप मला तेच सांगता काय?
तुम्ही मोबाईल बदला ना हो,
अरे मोबाईल म्हणजे मग काय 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 तिकडे फाशा घ्याव का आम्ही?
मोबाईल बदलावा, हा नाही तो दुसरा मोबाईल घ्यायचा.
मोबाईल घ्यायला बदला, आता तर घेतला मोबाईल, दोन दिवस झाले. विषय तो नाही आहे. मी तुम्हाला एक सांगून राहिलो, तुम्ही त्याले सांगा काय सांगायचं आहे तर. हे आमचे कापसं ज्या वक्ती आमच्या घरात आले त्या वक्ती आम्ही काय कुठे द्या ते?
विषय कसा आहे की तुम्हाला पीक पाहणी करणं अनिवार्य आहे, शेतकऱ्याचं कर्तव्य आहे, कारण की तुमचं सातबारा कोरा झाला नाही पाहिजे.
अरे मग तुम्ही तुम्ही सांगा ना त्याले.
हो, आम्ही तर सांगूच, आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना सांगू आम्ही.
मग तुम्ही मग तुम्ही कायसाठी या तिसा तुम्ही सांगा ना, कळव ना त्याले.
हो ना, आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना कळू हा विषय किंवा सदर्भ शेतात जाऊनही श कास्तकारांचे पीक पाणी होत नाही आहे, त्याच्यात तुमचा काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे तुमच्या शेतात गेला काय काय होऊन झाला तुमच्या प्रॉब्लेम शेतात काय सांगा?
अरे हे हुन्नीत राहिले तर आम्ही आम्ही कधी करा ते? कधी करा आम्ही मग हे?
शेतात शेतात काय फिरून आला तुमचा? शेतात काय प्रॉब्लेम आहे तुमचा होऊन आला?
अरे ते फिरूनच नाही राहिलं ना, ते गोल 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 फिरून राहिलं ना ते.
हो ना, काय प्रॉब्लेम आहे?
अरे ते फिरूनच नाही राहिलं, होऊन नाही राहिलं.